वा, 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 क्या बात है.
हो, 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 हा,
क्या बात है.
आदरणीय किशोरजी जांभळे साहेब, मुक्काम उमेदवाले, यांच्यावर माझ्या पार्टीला 100 रुपयाचे पारितोषिक मिळाली. मी आणि माझी पार्टी यावर धन्यवाद. सदस्य प्रणाम, लाख लाख धन्यवाद. क्या बात है. यालाच म्हणतात दादा, यालाच म्हणतात आपली तर मापली आणि लोकांची दिली पाहिली. पाहिलं केशव भाऊ शाहीर साहेबांच्या विचारधारा?
हा, कशी आहे?
माई अवकात काय तर का म्हणते तू? तू माझी अवकात काय तर का म्हणते? आहा, शाहीर साहेबांचं बोल वाचन पहा. शाहीर साहेब म्हणते, या लोकाले समजत पाहिजे सगळं. आज तक पैदा न हुआ म्हणते केशव को बंद करने वाला, खेलने वाला. हाँ? हाँ, जीभले लगाम दे, काट दूंगा पंख तेरे, उड़ने नहीं दूंगा. हाँ, अपनी औकात देख. हाँ, चिड़खोर शायरी खड़े खड़े, हाँ, चीर डालूंगा खड़े खड़े. हाँ. पुन्हा म्हणते ज्ञानेश्वर, हाँ, ज्ञानेश्वर, हाँ, ज्ञानेश्वर की भाषा बिगड़ने लगी और ये बकरी शेरों से लड़ने लगी. तरी मी काहीच नाही बोलत. माझ्यापाशी शेर नसेल का केशव?
अगं बाई.
म्हणजे स्वतःला शेराची उपाधी द्यायची, हं? आणि दुसरे बकरी म्हणायचं. आहा, शाहीर साहब बोल, देखना है दिखा दूं मेरी औकात.
औकात.
नहीं, बोल, देखना है दिखा दूं मेरी औकात. अरे देखेगा ना तो मरते दम तक करेगा याद. शाहिर साहब, केशव जी, अगर मैं चाहूं तो ज्ञान का समंदर हिलवा दूंगा.
हिला दो.
अगर मैं चाहूं तो ज्ञान का समंदर हिलवा दूंगा. अगर मैं चाहूं तो तुझे नशे दिलवा दूंगा.
वाह.
अगर मैं चाहूं तो ज्ञान का समंदर हिलवा दूंगा. तेरी कसम केशव जी, तेरे मशीन के पुर्जे पुर्जे उड़वा दूंगा.
उड़ाओ.
स्वतःला शेर समजते, चीर डालूंगा खडे खडे. म्हणून तर म्हणलं, हात पकडू तुम्ही माझा हात पकडा शकाले, पकडासाठी हात नाही तुमच्याजवळ, दाबासाठी पाय नाही आहे.
हा. हा. नाही.
तुमची अवखात नाही म्हटलं. अवखात म्हणलं तर शिवा झाल्या का?
नाही बापा.
नाही, शिवा झाल्या का?
नाही, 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 नाही.
अवखात म्हणजे काय असते? ॲबिलिटी असते, ताकद असते.
ताकद, ताकद.
समजलं का? शाहीर साहेब, तुमची ताकद असेल तर हालून दाखवा, असा माझा विचार होता. हं?
आम्हाला बकऱ्या बकरी शेरोशेर लढने लगी.
हा.
आणि बोलता बोलता माय बाप हो, याचा प्रश्न सुटून गेला. शेवटी मनुष्य चुकीचा पुतळा आहे. ठीक आहे, सुटते असं नाही म्हणत मी. तर एवढा एवढा अंगावर घेतला का?
हा, बाप रे, खूप ना.
हं? म्हणजे तू कायचा अभ्यास करतो, तुला काही समजलं नाही का? तू नव्हता तर नव्हता त्या यायनं ऐकलं नाही का?
अरे अरे अरे. हा.
बापा बापा.
बापा रे.
खूपच प्रश्न आहे का? एका शिष्याने शिर कापली चेल्याची, एका गुरुने आपल्या शिष्याची शिर कापली आणि अग्नीत जाळून टाकली आणि पुन्हा त्याला शिर जोडली. तो गुरु कोणता चेला, ह्या त्या प्रश्न होता ना. खूप खूप मोठी गोष्ट होती. बोलता बोलता विसरून गेला तर एवढा अभिमानात येऊन गेला. हे असा ना तो तसा, म्हणून आम्ही बकऱ्या झालो आणि तू शेर झाला. ओ विनाशकारी विपरीत बुद्धी जेव्हा माणसाच्या शरीरात शिरते, केशवजी, विनाशकारी विपरीत बुद्धी जेव्हा माणसाच्या शरीरात शिरते तेव्हा त्याचे जीवनचक्र ऑटोमॅटिक उलटे घुमते.
हा.
विनाशकारी विपरीत बुद्धी जेव्हा माणसाच्या शरीरात शिरते तेव्हा त्याचे जीवनचक्र ऑटोमॅटिक उलटे घुमते. आणि तियासारख्या शरीराला माझासारखा सवाशेर भेटला ती मस्ती जागच्या जागी जिरते.
हा. अरे वा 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 वा, क्या बात है.
मस्ती जिरवाले का लागते? तू शेर असेल तर त्यापेक्षा सव्वा शेर आहो. समजलं का? समजलं का? कारण शायरी के मैदान में हमने कई मैदान देखे हैं.
अरे वा.
अरे शायरी के मैदान में हमने कई मैदान देखे हैं, तुम्हारे से बढ़कर हमने कई गुणवान देखे हैं.
वा रे वा.
सच्चाई थी हमारे पास केशव जी, हमने कभी हार नहीं मानी. अरे सच्चाई थी हमारे पास, हमने कभी हार नहीं मानी. और हमको भी डराने धमकाने वाला आंधी तूफान पाए हैं. और स्वतःला शेर समजते?
वा. हा, खूप ना.
ए शेर की औलाद, बोल तू किस शेर का बच्चा है?
ए,
स्वतःला शेर समजतो ना? कोणता शेर होय का तू? नाही, कोणता शेर होय? ए शेर की औलाद, बोल तू किस शेर का बच्चा है? मैंने तो माना था तू आदमी बड़ा अच्छा है. मैंने तो माना था तू आदमी बड़ा अच्छा है. अरे नेक वफादार ईमानदार सच्चा है. नेक वफादार तू ईमानदार सच्चा है, पर आज मुझे पता चला जानवर जैसी बातें करने वाला तू कितना लुच्चा है.
लुच्चा है.
माणसाच्या गोष्टी सोडून जनावरांच्या गोष्टी करतो का?
हो ना.
जनावरांच्या गोष्टी करतो, आम्हाला नाही येत का? अरे अकाळाचं पाणी पडलं, खेकडी निघली दरातून.
हो हो हो.
अकाळाचं पाणी पडलं, खेकडी निघली दरातून. आणि नाल्या ठोक्याले पूर आलं, भाऊ एक पंजर वाचलं पुरातून.
ओके मा.
कोणता कोणता?
ते घुबड तिकडून दचकून उठलं, पाय आल्याले आणि गेल्याले.
अरे बाबा.
ते घुबड तिकडून दचकून उठलं, पाय आल्याले आणि गेल्याले. हे भोकणं असंच करते म्हणे, मरू दे म्हणे साल्याले.
मरू दे, मरू दे त्या साल्याले.
जशी करणी तशी भरणी.
भरणी.
नाही का?
हो.
म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, आपली आदत सोडेल का?
नाही, नाही, नाही.
जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, आपली आदत सोडेल का? आणि माजर बोक्याची मछली किलोंडी हा उंदीर नाही तोडेल का?
नाही, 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 असं कसं?
हा उंदीर नाही तोडेल?
नाही.
अरे, या घुबडाला येईल का या मिठ्ठूची बोली?
नाही, नाही, असं कसं येईल?
सांगते आम्हाला नाही तशा शेर, आम्हाला नाही येत का जनावरांचे? वा रे वा. तू माया वाटी नको जाऊ, अय्या गेल्या शिकवलं तिकडं.
हो ना.
म्हणून म्हणायचे आहे की या घुबडाला येईल का मिट्टूची बोली आणि वाघाले खाईल का जी जंगलातली कोली?
नाही खाणार, नाही खाणार.
अंगाले आत देते तरी सर्पाची मान कापली. अंगाले आत देते सर्पाची मान कापली आणि पोसलं कुत्र अंगात धावते, जात धावते आपली.
धावते, धावते, धावते.
कायले जात धावते?
हो ना.
कायले जात धावते? फालतू माझं डोकं खराब करू नका, समजलं का? पहिलं होता गरम आणि आता झाला नरम.
ओके माय.
हो, पहिलं गरम होता ना, आता नरम आहे.
ढिला. ढिला पडला.
ए, नरम नहीं, सेब और संतरे में क्या रखा है, जरा केला खा के देख.
केला खाओ, केला.
ए, सेब और संतरे में क्या रखा है, जरा केला खा के देख. तुझे लगता है नरम नरम है ये, तो इसे हाथ में पकड़ के देख.
ए माय.
क्या ज्ञान.
अच्छा.
केला खाय का नरम आहे म्हणून समजेल का? पाहिलं का तुला? म्हणून तर म्हणतात, अबे जात कुत्ते की बेईमान होती हमेशा रखती पूंछ टेढ़ी.
वा, वा, वा.
जात कुत्ते की बेईमान होती हमेशा रखती पूंछ टेढ़ी. इसे कितना ही मेवा मीठा वो खिलाओ, लेकिन ये चूसेगा हड्डी पड़ी.
ओके माय.
जिंदगी में नहीं होती ऐसी कुत्ते की जोड़ी. जिंदगी में नहीं होती ऐसी कुत्ते की जोड़ी, क्योंकि उतरा के मने में 10 कुत्ते ने फोड़ी.
बाप रे बाप.
जमडी जमडी जमलं का आता? असे आवडते तुम्हाला?
हो.
आपल्या हाताने आपली शायरी खराब करता. शाहीर साहेब, मी काही बोलत होतो, सुरुवातीचा विचार करा, समजलं का तुम्हाला? आदर सन्मानात बोलत होतो. डाल देंगे, ये कर देंगे, नरम झाला. नरम झाला नाही. माझं चॅलेंज आहे. कोणतं? साहेबाचं म्हणणं आहे चौसर म्हणा, ठीक आहे, पण याचं उत्तर द्यायला लागेल. नरम झाला म्हणते रे, म्हणून मला म्हणायचं आहे, मला खांब फोडते हा. तू मला जेव्हा खांब फोडशील का नाही, तर मी तुझे का करू शकतो, लक्षात ठेव. ऐक माझ्या गीतातून. जे व्हायचं ते झालं, सारं खडूनीच गेलं, आता दोष कुणा देऊ नको. जे व्हायचं ते झालं, सारं खडूनीच गेलं, आता दोष कुणा देऊ नको. अरे माझा जीव जरी गेला तरी, माझा जीव जरी गेला तरी मला भेटाया येऊ नको. माझा जीव जरी गेला तरी मला भेटाया येऊ नको.
जे व्हायचं ते झालं, झालं घडून गेलं. जे व्हायचं ते झालं, झालं घडून गेलं. दोष तुला कधी देऊ नको, दोष तुला कधी देऊ नको. माझा जीव जरी गेला तरी मला भेटाया येऊ नको. माझा जीव जरी गेला तरी मला भेटाया येऊ नको.
ओ जे व्हायचं ते झालं, सारं घडूनच गेलं. जे व्हायचं ते झालं, सारं घडूनच गेलं. आता दोष कोणा देऊ नको, आता दोष कोणा देऊ नको. अरे माझा जीव जरी गेला तरी, माझा जीव जरी गेला तरी मला भेटाया येऊ नको. माझा जीव जरी गेला तरी मला भेटाया येऊ नको.
जे व्हायचं ते झालं, झालं घडून गेलं. जे व्हायचं ते झालं, झालं घडून गेलं. दोष तुला कधी देऊ नको, दोष तुला कधी देऊ नको. माझा जीव जरी गेला तरी मला भेटाया येऊ नको. माझा जीव जरी गेला तरी मला भेटाया येऊ नको.
नरम झाला याला काम छोडतो म्हणून शाहीर मला काय म्हणलाय?
काय?
अरे करले चढाई, अरे करणे लढाई, मग तुला नरम गरम कोणाची सांग?
अरे बाबा,
अरे करले चढाई, अरे करने लढाई, ऐसी तलवार बजाऊंगा, अबे ऐसी तलवार बजाऊंगा. ए, अगर हो गई मेरी जीत, तू घामत फोडशील पण मी का करी?
हा.
का करा?
अगर हो गई मेरी जीत, मैं ये तेरी सजाऊंगा. अगर हो गई मेरी जीत, मैं ये तेरी सजाऊंगा.
करले चढाई, करते लढाई, करले चढाई, करते लढाई, ऐसी तलवार बजाऊंगा, ऐसी तलवार बजाऊंगा. अरे हो गई मेरी जीत, मैं तेरी सजाऊंगा. अरे हो गई मेरी जीत, मैं तेरी सजाऊंगा.
अरे कर ले चढ़ाई, अरे कर ले चढ़ाई, हमसे करने लड़ाई.
ऐसी तलवार बजाऊंगा, ऐसी तलवार बजाऊंगा. बे, तुले नाही म्हणत रे भाऊ, कोण कोणाले म्हणते?
कोण?
कोण कोणाले म्हणते बे? हमको कमजोर ठहराने वाले, अगर हो गई मेरी जीत, लढाई कर म्हणे, या लढाईत कदाचित माई जीत जर झाली, हो, माई जर जीत झाली तर भडव्या म्हणे, नालायका म्हणे, लाल तोंड्या म्हणे.
लाल तोंड्या भद्रा.
हो, कोण कोणाले म्हणते?
कोण म्हणे?
सुंदर आशय, सुंदर विषय माय बापू हो. अरे कर ले लढाई, तू कर ले चढ़ाई, ऐसी तलवार बजाऊंगा, ऐसी तलवार बजाऊंगा. अगर हो गई मेरी जीत, अगर हो गई मेरी जीत, मैं तेरी सजाऊंगा. अगर हो गई मेरी जीत, मैं तेरी सजाऊंगा.
कर ले चढाई, कर ले लढाई, कर ले चढाई, कर ले लढाई, ऐसी तलवार बजाऊंगा, ऐसी तलवार बजाऊंगा. अरे हो गई मेरी जीत, मैं तेरी सजाऊंगा. अरे हो गई मेरी जीत, मैं तेरी सजाऊंगा.
त्यावेळेस मायबाप हो, इंग्रजाचं आणि बिरसा मुंडाचं युद्ध होते. त्याच्या मला जे बे म्हणते म्हणा आला म्हणा आपल्या आपल्या अवखादीवर.
हो हो.
नाही दादा, तू काम करतो, तुला कोणतं उदाहरण मला माहिती, पण मी तुला नाही म्हणत. समजलं का? गाण्याची कटिंग करीन विषयाला धरून बोले, समजलं का? तर नरमाच्या गोष्टी केल्या, तू खाम पोचतं, मला तर काही ना काही करायला लागेल का नाही? म्हणून तो म्हणते आपल्या साथीला, अबे अभी तक जो घड़ी नहीं आई अब आने वाली है.
आने वाली है.
साला आपला माल, आपला जंगल, आपली जमीन हे इंग्रजाला वाटाची का रे? हं? ह्या लाल तोंड्याले वाटाची? अबे म्हणे साबित व्हा, शक्तिमान बना आणि या इंग्रजावर युद्ध करा. हे लाकडं तोडशील, आपल्या जमिनी हडप करतील, इथं आपले बंगले मालमाळे हे इथं आझादी करतील आणि आपण थोडं पाहायचे, थोडं पाहायचे, हे आपल्या बंदुका चालवतील. अबे हे जरी बंदुका चालवत असेल, निसे झोडप्यानं काही काम होणार नाही, तर तलवारी पाजवा. आणि इंग्रजावर ज्यावेळेस सामना पडला, लाकूड आणि धान्याचं आणि सोन्याचं निर्यात होत होते विदेशामध्ये, त्यावेळेस बिरसा मुंडानं अडवलं पेठारे आणि तेव्हा तो चेतावणी घालायला लागला आणि आपल्या सहाय्यकाला सांगायला लागला. काय सांगायला लागला की अभी तक जो घड़ी नहीं आई अब आने वाली है.
काय? वा वा.
अभी तक जो घड़ी नहीं आई अब आने वाली है. अबे सजा के रखना रे दो बांस की सीढ़ी, ये अंग्रेजों की मौत निकलने वाली है.
क्या बात है.
कोई मत जाना यहाँ से, अपना फर्ज अदा कर लेना. अरे कोई मत जाना यहाँ से, अपना फर्ज अदा कर लेना. डाल देंगे इस मुर्दे के गले में एक एक हार, ये मुर्दों को विदा कर देना.
क्या बात है, क्या बात.
तुम्ही का भेले का आपलं पुरं गेलं.
हो, एवढा बलाढ्य, एवढा शक्तिमान, एवढा शक्तिशाली बिरसा मुंडा होता. पण शेवट शेवट त्याच्यात एका शिपायानं गद्दारी केली म्हणून त्या इंग्रजानं त्याला कैद केलं, बेड्या घातल्या आणि थोडं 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 जेल जेल देऊ देऊ त्या बिरसा मुंडाला त्या जेलमध्ये मारण्यात आलं.
अरे रे रे.
समजलं का? मारण्यात आलं. पण ते जंगलातली चेतावणीची कविता तुम्हाला सांगून राहिलो मी हे. ठीक आहे. तो म्हणते अशी आम्हाला गोळ्या नको चालवा. समजलं का? हे गांडूचे काम आहे, हे गांडूचे काम आहे, मर्दाचे काम करा. म्हणून चढाई करा, लढाई करा. अगर तुमची जीत झाली तर आमची मयत बनवा, आणि कदाचित आमची जर जीत झाली तर तुमची मयत बनवल्याशिवाय ठेवणार तो कोण म्हणत होता?
नाही.
बिरसा मुंडा. आम्ही व्यक्ती कोण आहो म्हणे, व्यक्ती कोण आहो? ऐका मायबापो समोर. मैं हूँ एक ऐसा गुंडा, मैं वो गुंडा हूँ आदिवासी का, मैं वो भगवान हूँ कि मेरा नाम ही क्या है सुन के भी तू दंग रह जाएगा. अरे मैं हूँ ऐसा गुंडा, नाम मेरा बिरसा मुंडा.
मैं हूँ ऐसा एक गुंडा, नाम मेरा बिरसा मुंडा.
मैं हूँ ऐसा गुंडा, नाम मेरा बिरसा मुंडा.
मैं हूँ एक ऐसा गुंडा, नाम मेरा बिरसा मुंडा.
जब उठा लूं मैं डंडा, कर दूं साले तुझे ठंडा.
जब उठा दूं ऐसा डंडा, साले कर दूं तुझे ठंडा.
जब उठा लूं मैं डंडा, साले कर दूं तुझे ठंडा.
मैं उठा दूं ऐसा डंडा, साले कर दूं तुझे ठंडा.
तू सोच ले, तू पूछ ले, वो बिरसा हूं मैं. तू सोच ले, तू पूछ ले, बैंड बाजा बजाऊंगा. बे गोरे बंदर, अगर हो गई मेरी जीत, अगर हो गई मेरी जीत, मैं तेरी सजाऊंगा. अगर हो गई मेरी जीत, मैं तेरी सजाऊंगा.
कर ले चढ़ाई, कर के बड़ाई, कर ले चढ़ाई, कर के लड़ाई, ऐसी तलवार बजाऊंगा, ऐसी तलवार बजाऊंगा. अरे हो गई मेरी जीत, मैं ये तेरी सजाऊंगा. अरे हो गई मेरी जीत, मैं ये तेरी सजाऊंगा.
नाम बिरसा मेरा, ये पहाड़ी और ये जमीन जम्मर, यही है मेरी बस्ती. का म्हणते तो बिरसा मुंडा?
काय?
नाम मेरा बिरसा, ये जमीन जमीन और ये पहाड़ मेरी बस्ती.
हाँ।
तुम अगर ज्यादा की करोगे तो साले बोले तेरी पूरी उतार दूंगा मस्ती.
मस्ती.
हाँ, वो बिरसा मुंडा बोले मैं, समझा क्या? वो बिरसा मुंडा हो. नाही तर शाहीर साहेब म्हण बे म्हणते.
अरे बाबा.
बे म्हणते, अर्थाचा अर्थ नको करता रे बाबा.
नाही, नाही, नाही.
ठेवच लागते. एवढा मोठा शाहीर आणि शब्द नाही पकडत तर जसा तोंडात आला तसा बडबडते.
हा, हो, हो.
प्रश्न सोड नका. प्रश्न एका प्रश्नाचा भात शिजला कोणी एक शीत पाहिजे अशा तोही प्रश्न तयार होईल. चाल ठीक आहे, तो म्हणतो का नाही येत. हो, आम्हाला काय येते का तुला येते, तूच हुशार, जाऊ दे. हो. घेतला आणि काय होते? हो, नाही मी देत तुला प्रश्नाचे उत्तर. हो, म्हणते याच्यापाशी काही प्लॅटिंग आहे का नाही आता माहित नाही. म्हणते हो का? हो. आम्हाला येतेच कुठं का आम्ही केलेच कुठं का? त्या बरोबर कार्यक्रम झाले तर त्याला डोरे नव्हते, ते भेद्र होते तेव्हा.
डोळे झाकले होते.
भेद्र होते. आहा. अरे, ये लोगों ने हमें बुलाया, क्या के लिए बुलाया? इनकी भी शौक है, इनकी भी कुछ विचार है, इनका भी कुछ कहना है, उनका भी तो मानना पड़ेगा ना. अरे 10 लोग 10 पूछेंगे, लेकिन जो पंच कमेटी कहेंगे उनका भी तो कुछ लिहाज रखना पड़ेगा ना.
सही बात है.
नहीं तो मीच मोठा, मीच मोठा आणि पुरा खोटा, काही अर्थ आहे का त्याच्यात? काही हरकत नाही. विनंतीला मान देऊन या गाण्याले दोन कडवे आहेत, पण इथंच थांबवतो आणि चौसर भाषा सादर करतो. तुमच्या समोर सुंदर प्लॅटिंग सादर करतो. माय बापा, ऐका.